लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अद्वैत इकडे तिकडे सगळीकडे धावत आता खूप प्रयत्न करत असतो की जेणेकरून काहीतरी सोर्स निघेल, काहीतरी घडेल आणि आता आपल्याला इथून आता बाहेर पडता येईल. कारण जंगलातला आड रस्ता असतो आणि या आड रस्त्याला जंगलामध्ये आता कोणीही वाहन थांबवायला तयार नसतं. त्यामुळे आता इकडे अद्वैतला कलाची जास्त काळजी वाटते आणि कलाची काळजी वाटत असताना अद्वैत आता तिला सांगत असतो, एक काम करूया, तुला मेडिकल इमर्जन्सीची गरज आहे, कारण या सगळ्यामध्ये तुला पायाला लागलंय आणि त्यासाठी आपल्याला मेडिकल इमर्जन्सी पाहिजे. म्हणून तो आता आपला फोन काढतो, पण फोन काढून कुठेही रेंज नसल्यामुळे अद्वैतला आता खूपच टेन्शन येतं. ते म्हणजे अशा सुनसान ठिकाणी रात्र काढायची एक, आणि दुसरं म्हणजे दुसरं म्हणजे या सगळ्यामध्ये कलाच्या पायाला लागले हे दुसरं. या दोन्ही गोष्टींचा त्याला आता काहीही सांगड लागत नसते की काय करावं जेणेकरून या सगळ्यामध्ये कलाला आपल्याला चांगल्या पद्धतीने तिचा पाय पण बरा करता येईल आणि या जंगलातून तिला नेता सुद्धा येईल. अद्वैत हा सगळा विचार करत असताना मग मात्र आता कला इकडे अद्वैतला सांगत असते, उगाचच या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नको, हे बघ इथे बसून राहा, काहीतरी रिक्षा वगैरे येईल आपल्याला न्यायला. पण तोपर्यंत आता इकडे रिक्षा वगैरे काहीच येत नसते आणि मग रात्र जशी जशी वाढत जाते तशी तशी कला आता थोडीशी घाबरते. पण आता आपणच जर का घाबरलं तर या सगळ्यामध्ये आता म्हणजे याला काहीही भेटणार नाही किंवा किंवा आता हा उगाच पॅनिक होईल, काय करायचं काय करायचं काहीही कलाला कळत नसतं आणि त्यामुळे कला आता खूप अस्वस्थ असते. हे सगळं चालू असताना अद्वैत म्हणतो, तू काळजी करू नकोस, हे बघ काहीतरी मेडिकल इमर्जन्सी सुद्धा इथे मिळेल आणि आता आपण इथून बाहेर पडू, असं म्हणत तो तिला धीर देत असतो. कंटिन्युअसली आबा आता फोन करत असतात अद्वैतला, पण अद्वैतचा कॉल काही लागत नसतो आणि त्यामुळे आबा आता जास्त जरा अस्वस्थ होतात. आबा विचार करतात की कमा देवी आईने सकाळी जो काही संकेत दिला आहे ना, हा संकेत बरोबर होता, काहीतरी अघटित घडले, मला कळत नव्हतं कुठे अघटित घडले, काय अघटित घडले, पण आता इथे अद्वैत आणि कला बाहेर गेलेत आणि त्यांच्यासोबत काहीतरी झाले. सोहम तू एक काम कर, तू गाडी काढ, काहीही झालं तरी आता आपण गाडी घेऊन त्याच रूटच्या दिशेने जाऊया. तोपर्यंत सोहम म्हणतो, आबा थांबा, आधी मी ज्यांच्याकडे दिवेआगरला आता मात्र दादा आणि वहिनी जाणार होते तिकडे कॉल करून बघतो. तोपर्यंत आता तिकडे श्रीकांत येत आणि श्रीकांतला नुकताच दिवेआगरच्या लोकांचा कॉल आलेला असतो. दिवेआगरचे लोक कॉल करून सांगायला लागतात, तुमचे जे काही म्हणजे आमच्या इथे डिझाईन घेऊन तुमची जी काही माणसं येणार होती तर त्याच्यापैकी कुणीही इकडे आलेलंच नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे श्रीकांत सांगायला लागतो, काय ग वहिनी, अगं या सगळ्यामध्ये आता अद्वैत आणि कला तिकडे पोहोचलेच नाही. यावरती आता इकडे सरोज म्हणते काय? यावरती आता इकडे सांगायला लागतो श्रीकांत की हो अगं काय घडतंय, म्हणजे ह्या दोघांनी ऑलमोस्ट तिकडे पोचायला पाहिजे होतं, पण हे दोघं जण तिकडे पोहोचलेलेच नाहीयेत. दिव्यागरच्या नायकांचा मला कॉल आला होता. आता मात्र सरोजला धक्का बसतो. सरोज विचार करते की नाही नाही काहीतरी गडबड आहे, असा अद्वैत कधीही कधीही असं हे करणार नाही, हलगर्जीपणा. अद्वैत तिकडे पोहोचायलाच हवा होता. मग मात्र आता इकडे श्रीकांत म्हणतो काही नाही ग, या मुलीची त्याला हे असणार आहे, त्या मुलीच्या नादाला लागून आपला अद्वैत सुद्धा या सगळ्यामध्ये आता तिच्या पुढे मागे करतोय असं मला वाटते. यावरती सरोज म्हणते नाही नाही काहीतरी चुकीचं घडतंय, अद्वैत असा त्या मुलीच्या मागे पुढे करणाऱ्यातला नाहीये, काहीतरी घडलं असेल का त्यांच्यासोबत, कारण सकाळी देवी आईने दिलेला हा संकेत सुद्धा खूपच भयानक होता. असं म्हटल्यावरती मग आता धावत पळत सरोज येते, ती म्हणजे आबांच्या इथे. आबांच्या इथे सरोज येते. सरोज आबांना सांगायला लागते, आबा मला पण काहीतरी शंका येते आहे, कारण आता दिवेआगरच्या लोकांचा कॉल आला होता आणि त्यांनी या सगळ्यामध्ये अद्वैत कला अजूनही तिकडे पोहोचलेली नाहीयेत असंच सांगितलेलं आहे, त्यामुळे मला खरंच टेन्शन आले. असं म्हणत इकडे आता सरोज या सगळ्यामध्ये घडलेली घटना किंवा नायकांचा आलेला फोन हे सगळं आबांना सांगते. आबा म्हणतात, मी सांगत होतो ना देवी आईचा याच्यामागे काहीतरी संकेत आहे सरोज, आपण या सगळ्याला खूप लाईटली घेऊन नाही चालणार आहे. सरोज म्हणते आपण देवी आईसमोर सगळ्यांनी एकदा उभं राहूया. असं म्हणत सगळेजण देवी आईच्या समोर उभे राहतात. देवी आईच्या इथला दिवा फडफडायला लागतो. सरोज आता हात धरते. आबा मात्र सांगत असतात, देवी आई काय आहे तुझ्या मनामध्ये, तुझ्या मनात जे काही आहे ते आम्हाला समजू दे, या सगळ्यामध्ये आमचे अद्वैत कला लवकरात लवकर परत येऊ दे. असं म्हणत असतानाच आता इकडे अद्वैत आणि कला यांची गाडी एका सुनसान रस्त्यावरती, आजूबाजूला कुणीही नाही, कुणीही आजूबाजूला मदतीला नाही आणि आता अंधार पडण्याची वेळ सुरू झालेली असते. अंधार जसा जसा पडायला लागतो तसं तसं दोघं जण आता घाबरतात आणि आता इकडे आबा सांगत असतात, आता आपल्याकडे एकच पर्याय आहे सरोज, एक काम करूया, मी ना गाडी काढायला सांगतो आणि गाडी काढायला सांगून मी तिकडे जातो. यावरती सरोज म्हणते, नाही आबा, अहो तुम्ही तिकडे जाऊन कसं चालेल, काहीतरी वेड्यासारखं करू नका, आपला सोहम आहे ना, आपण सोहमला तिकडे पाठवूया. असं म्हणत आता इकडे सरोज सोहमला पाठवायला सांगते. पण तोपर्यंत आबा सांगायला लागतात, नाही सरोज, जोपर्यंत मी तिकडे जात नाही आणि हे सगळं माझ्या डोळ्यांनी पाहत नाही तोपर्यंत मला या सगळ्यामध्ये चैन पडणार नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे रोहिणी म्हणते, तुम्ही डोळ्यांनी ज्या वेळेला सगळं पाहाल ना त्यावेळेला तुमच्या पायाखालची जमीन हादरणार आहे, कारण आता त्या दोघांचा नामोनिशाण सुद्धा आता इकडे राहणार नाहीये.
असं म्हणत इकडे आता या सगळ्यामध्ये सरोजने म्हणजे इकडे रोहिणीने घाणेरडा डाव खेळत आता पूर्णपणे फ्लॉप केलेलं असतं सगळं. आता इकडे अंधार पडायला लागल्यावरती अद्वैत कलाला सांगायला लागतो, तू एक काम कर, तुझा पाय सरळ कर, पाय सरळ कर, मी या पायाला मलम लावतो. असं म्हणत तो आता कलाला पाय सरळ करण्यासाठी सांगतो आणि कलाच्या पायाला मलम लावायला सांगतो. आणि त्याच वेळेला त्याच वेळेला मात्र आता या सगळ्यामध्ये अद्वैतने कलाचा पाय पाहिल्यावरती तो लगेचच बाजूला होतो आणि नाही खरे, मी या सगळ्यामध्ये मलम लावू शकत नाही असं म्हणायला लागतो. यावरती कला म्हणते, असं काय करतोयस, अरे मलम लाव, त्याशिवाय माझा पाय बरा कसा होणार. त्यावरती अद्वैत थोडासा बाजूला होतो आणि त्याच वेळेला कला सांगते, मलम लाव म्हटलं ना, पण अद्वैत काही ऐकत नाही. आता इकडे रात्रीच्या वेळेला अद्वैत आता काही मदत मिळते का किंवा काही आपल्याला सपोर्ट मिळतोय का हे पाहण्यासाठी ज्या वेळेला मदत मागण्यासाठी गेलेला असतो, कला इकडे चांगलीच घाबरते. घाबरलेली कला या सगळ्यामध्ये आता अद्वैतची वाट पाहत असते. अचानकपणे कसला तरी उजेड येतो आणि कला घाबरते. चांदेकर, चांदेकर कुठे आहेस तू? आणि भयानक कमालीची थंडी पडलेली असते. दोघंजण या सगळ्यामध्ये आता काही मदत मिळते का हे पाहत असताना आता मात्र इकडे कला सांगते, चांदेकर मला खूप थंडी वाजतीये. अद्वैत म्हणतो, तू एक काम कर, तू कारमध्ये बस, कारमध्ये बसल्यावरती कदाचित तुला थंडी कमी वाजेल. असं म्हटल्यावरती कला आता या सगळ्यामध्ये कारमध्ये बसण्यासाठी जाते खरी, पण आता कलाला या सगळ्यामध्ये कडकडून थंडी वाजते. अद्वैत तिला विचारत असतो, काय झालं खरे, तुला बरं नाही वाटत आहे का? पण कला सांगते, नाही, या सगळ्यामध्ये थंडीने माझा जीव जाईल. कला काकुळतीला आलेली असते आणि आता थरथर थरथर कापत कला सांगत असते, चांदेकर चांदेकर मला खूप थंडी वाजती आहे. यावरती अद्वैत तिला उचलतो आणि आता गाडीच्या दिशेने ठेवतो. गाडीमध्ये तिला ठेवल्यावरती अद्वैत तिला सांगायला लागतो, हे मी इथे काहीतरी व्यवस्था होते का पाहतो. असं म्हटल्यावरती कला सांगते, नको, दार बंद कर आणि तू सुद्धा कारमध्येच बस, जेणेकरून या सगळ्यामध्ये आपण एकमेकांच्या सोबत किमान स सकाळपर्यंत तरी राहू आणि या सगळ्यामध्ये आपण एकमेकांच्या सोबत असू. असं म्हटल्यावरती अद्वैत विचार करतो, ठीक आहे, मी सुद्धा कारमध्ये येतो. असं म्हणत अद्वैत सुद्धा आता कारमध्ये येऊन बसतो. दोघंही कारमध्ये बसतात आणि रात्रीच्या वेळेला खूपच थंडी वाजायला लागते. कला इकडे अद्वैतला सांगायला लागते, चांदेकर खूप थंडी वाजतीये, मला खूप थंडी वाजतीये. यावरती अद्वैत म्हणतो, ठीक आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र अद्वैत आता कलाच्या जवळ येतो आणि तिला आपल्या मिठीत घेतो.
कशा का निमित्ताने होईना पण दोघंजणं एकमेकांच्या मिठीमध्ये आलेले असतात. दोघंजणं एकमेकांच्या सोबतीने, एकमेकांच्या साथीने या सगळ्यामध्ये आता हा प्रवास पार करत असतात. आता कला खूपच हे झालेली असते आणि अद्वैतच्या मिठीत ती रात्रभर कधी झोपते कळतच नाही. अद्वैत तिला गच्च मिठीत घेतो आणि या सगळ्यामध्ये थंडी तिची पळून जाते आणि हे सगळं घडत असताना दोघं एकमेकांच्या खूपच जवळ आलेले असतात. दोघं एकमेकांना घट्ट मिठी मारून असतात. सकाळी ज्या वेळेला कलाला जाग येते तेव्हा नको त्या अवस्थेत ती स्वतःला पाहते आणि तिला स्वतःलाच लाज वाटायला लागते. या अशा अवस्थेमध्ये आपण आता रात्रभर अद्वैतच्या सोबत होतो, तिला स्वतःला गिल्ट वाटायला लागते. चांदेकर, चांदेकर काय आहे हे सगळं? यावरती अद्वैत म्हणतो काय आहे मला नाही माहिती काय आहे ते, असं काही आपल्यात घडलंच नाही. कला म्हणते हो पण तरीसुद्धा तरीसुद्धा हे काय मला कळतच नाही. दोघंजणं रात्रभर एकमेकांच्या सोबतच. त्यानंतर आबा येऊन अद्वैत आणि कलाला घेऊन येतात. त्यावेळेला आता घरी आल्यावरती सरोज ओरडायला लागते, काय चाललं होतं तुमचं सगळं, तुम्ही दोघंजणं तिकडे काय करत होतात? त्यावरती मग मात्र अद्वैत सांगायला लागतो काही नाही, खरं सांगायचं तर खरेमुळे माझा जीव वाचलेला आहे. आज खरेने माझा जीव वाचवला आणि या सगळ्यामध्ये मला जीवनदान दिलेलं आहे. आज जर का मी व्यवस्थितपणे बरा आले तर खरेमुळे. आणि कला सांगत असते नाही, आज माझा जीव वाचलाय तो अद्वैतमुळे, थंडीने काकडून मी मेले असते पण अद्वैतने रात्रभर मला जवळ घेतला असं म्हणत कला गप्प बसते. आता या रात्रीमध्ये अद्वैत कला कशा अर्थाने एकत्र आलेत, काय झालंय हे मालिकेमध्ये येणाऱ्या अनेक वळणांवरती उलगडत जाणार आहे आणि इथूनच मालिका एका रंजक वळणावरती येणार.